मी लक्ष्मण व टिमू येडके भाजप सदस्य आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळे मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्यपदाचा मी राजीनामा देत आहे आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना जर प्रत्येक गोष्टीला अडायचं पड करून आणि आज निवडून देखील त्यांना जर मंत्रिपद देत नसतील तर आम्हाला त्या पक्षात राहण्याचा काही अधिकार नाही ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दे। सांगले की होते आम्ही तुमच्या गोपीज पडलकरांना मंत्रिपद देऊ विनोद तावडे साहेबांनी सांगितले होते अमित शहाने सांगितले होते स्वतः की तुम्ही लोकांचं निवडणं पण मंत्रिपद शंभर टक्के दे देऊ आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रीपद जरी देत नसाल राज्यमंत्रीपद देऊन जर जा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा जर आपण असं करत असेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे ज्याला गोपीचंद पटळकर साहेबांनी या शरद पवार बोलले होते त्यावेळेला मी तालिबी जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे राष्ट्रपती हो असताना त्यावेळेला की मी पक्ष सोडला होता मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात नसण्याचा दुःखात कायम सहभाग राहणार आहे आणि इथून पुढं माझा आणि भाजपचा कोणताही संबंध नसून आज गोपीचंद पटळकरांना मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रामाराम ठ आज राजीनामा देत आहे